स्वप्न बघा, विश्वास ठेवा आणि ते साकार करण्यासाठी प्रयत्न करा. नमस्कार, मी योगेश उबाळे आपल्या सर्वांचं माझ्या Career Tricks या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, परीक्षेच्या काही टिप्स आणि टेक्निक्स परीक्षेला जाताना अशा विविध विषयांवरती आपण विद्यार्थ्यांसाठी उत्तम प्रकारचे असे व्हिडिओज कंटेंट आपल्यासाठी या चॅनलवरती उपलब्ध करून दिले आहेत. तेही तुम्ही नक्की बघायला विसरू नका आणि आपल्या मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. आजचा थोडासा विषय हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उद्या दहावीची जी परीक्षा आहे ती सुरू होत आहे, म्हणजे बोर्डाचा पेपर हा उद्यापासून आता सुरू होत आहे. अनेक विद्यार्थी तयारी करत असेल किंवा काही विद्यार्थ्यांची तयारी झालेली असेल, कोणत्या विषयाचा कसा अभ्यास करू किंवा आता याच्या काही कोणत्या ट्रिक्स मी लक्षात ठेवू, अशा विविध प्रकारची तयारी ही विद्यार्थ्यांची आता चाललेली असेल. मित्रांनो, काळजी करू नका, कारण तुम्ही वर्षभर अभ्यास केलेला आहे आणि त्या अभ्यासाचं फक्त अवलोकन तुम्हाला करायचं आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. प्रत्येक पेपर हा तुम्हाला व्यवस्थित आणि उत्तम प्रकारचा जाणार आहे मित्रांनो, कारण तुम्ही जो सराव परीक्षा जी सोडवलेली आहे त्याच्यामुळे तुमचा सराव ऑलरेडी झालेला आहे. आणि विशेष म्हणजे आपले जे शिक्षक आहेत त्यांनीही आपला उत्तम प्रकारे सराव हा करून घेतलेला आहे. त्यामुळे कुठेही डगमगून जायची गरज नाही आहे. परीक्षेला जात असताना सकारात्मक दृष्टिकोनातून आपल्याला परीक्षेला जायचं आहे मित्रांनो. त्यामुळे कुठेही तुम्ही डगमगून जाऊ नका. तुम्हाला जो पेपर आहे बोर्डाचा तो अगदी व्यवस्थित आणि छान असा जाणार आहे, कारण तुम्ही तयारी केलेली आहे आणि आपले व्हिडिओज तुम्ही बघितलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला कोणत्या प्रकारची अडचण अजिबात नाही आहे. फक्त दृष्टिकोन जो आहे ना मित्रांनो, तो आपला सकारात्मक ठेवायचा आहे. आपल्या पालकांनाही आपला त्याबद्दल कल्पना द्यायची आहे की कोणत्याही प्रकारचं बर्डन किंवा कोणत्याही प्रकारचं प्रेशर आपल्या शारीरिक आणि मानसिकतेवर असू नये. त्यामुळे आरोग्य आपलं नीट राहील आणि आरोग्य व्यवस्थित राहिल्याने, निरोगी राहिल्याने आपला आपला पेपर जो आहे ना मित्रांनो, तो व्यवस्थित सोडवता येणार आहे. त्यामुळे परीक्षेला जात असताना काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा मी तुम्हाला दिलेल्या आहेत. परीक्षा बोर्डाचा पेपर नेमका कसा लिहायचा याच्याविषयीसुद्धा आपण या चॅनलवरती व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघायला विसरू नका. त्याचबरोबर सध्या उन्हाळा जास्त आहे मित्रांनो, तर पाण्याचा पुरेपूर वापर म्हणजे पाणी जास्त प्या, जेणेकरून तुमची बॉडी ही डिहायड्रेट होणार नाही आणि तुमच्या शरीरावरती कोणताही परिणाम या उन्हाचा जाणवणार जाणवणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, व्यवस्थित पाणी सोबत घेऊन जा, पाणी बॉटल कॅरी करा, जेणेकरून परीक्षेच्या आधी किंवा परीक्षा चालू असताना तुम्हाला पाणी पितील आणि तुम्ही व्यवस्थितपणे तुमचं जे उत्तर आहे ते व्यवस्थितपणे आठवू शकाल.
परीक्षेला काय घेऊन जायचं किंवा काय घेऊन जायचं नाही याविषयीसुद्धा आपण सेपरेट व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे, तोही बघायला विसरू नका तुम्ही. त्याचबरोबर पालकांनाही महत्त्वाची सूचना आहे, आपले पाल्य परीक्षेला जात असताना कोणतंही निगेटिव्ह वातावरण म्हणजे नकारात्मक वातावरण त्यांच्यासमोर तुम्ही तयार करू नका, कारण ते ऑलरेडी रेडी आहेत, त्यांची तयारी ऑलरेडी झालेली आहे. त्यांना फक्त आता पेपरला जायचं आहे आणि आपला पेपर हा व्यवस्थितरित्या त्यांना सोडवायचा आहे मित्रांनो. त्यामुळे ही विनंती पालकांना मी करत आहे. त्याचबरोबर गणिताचा पेपर असेल, इंग्रजीचा पेपर असेल किंवा कोणत्याही प्रकारचा पेपर असेल, त्याचा सरावही तुमचा झालेला आहे. त्यामुळे पालकांनी विद्यार्थ्यांची चिंता करण्याची अजिबात गरज नाही आहे किंवा त्यांना कोणत्या प्रकारचं दडपण तुम्ही मुलांना आणायचं नाही आहे, ही काळजी तुम्ही घ्या. कारण एक विश्वास, एक सकारात्मक विश्वास त्यांच्यावर आपल्याला ठेवायचा आहे. त्यामुळे नक्की त्यांना तुम्ही पॉझिटिव्ह वेनं, सकारात्मक दृष्टिकोनातून परीक्षेला पाठवा. त्यांना काही अडचणी असतील, प्रवासाबद्दल असतील, कोणत्याही शारीरिक अडचणी असतील, मानसिक अडचणी असतील, त्या समजून घ्या आणि त्याच्यावरती मात करण्याचा प्रयत्न करा आणि पेपर हा सकारात्मक दृष्टिकोनातून आपल्याला यावर्षी द्यायचा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कॉपीमुक्त अभियान चालू आहे, त्याच्यामुळे आपला जो पेपर आहे अगदी कॉपीमुक्त आपल्याला लिहायचा आहे. कोणत्याही प्रकारचं कॉपी करण्याचा प्रयत्न मित्रांनो करू नका. याने काय होतं की आपले जे मिळालेले मार्क असतात, आपल्यालाही कुठेतरी त्याची खंत वाटते की नाही मी प बघून लिहिलेलं आहे, हे मार्क माझे काही मनाचे मार्क नाही आहेत. त्यामुळे कॉपी करण्याचा प्रयत्न करू नका. ही झाली एक बाजू तुमची. दुसरी म्हणजे तुमच्या करिअरचं नुकसान होऊ शकतं. जर एखाद्या चीपनं जर तुम्हाला पकडलं तर तिथे तुमची अडचण होऊ शकते. ठीक आहे, त्याच्यामुळे ती काळजी घ्या. कॉपी करण्याचा अजिबात प्रयत्न करू नका मित्रांनो. तुम्ही हुशार आहात, तुम्ही टॅलेंटेड आहात, तुम्ही स्मार्ट आहात. फक्त जे टॅलेंट आहे, जे स्मार्टनेस आहे तुमचं ना, ते तुम्हाला तुमच्या बोर्डाच्या पेपरमध्ये उतरायचं आहे मित्रांनो. त्यामुळे प्लीज <laughs> कॉपी करू नका आणि सकारात्मक दृष्टिकोनातून पेपर सोडवा.